शेतकरी कर्जमाफी व्हावी याकरिता माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती वासंतीताई मंगरोळे यांनी काढली बाप्पांची विसर्जन मिरवणूक चक्क बैलगाडीवर. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत अफाले. गणपती बाप्पा मोरया. शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे संकट घेऊन जा. गणपती बाप्पांचे आगमन म्हणजे आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण. ढोल ताशाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पा आपल्या घरी येतात. पण हाच बाप्पा जेव्हा आपल्या गावी परत जायला निघतो तेव्हा मात्र आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि मनात एकच प्रार्थना असते, ती म्हणजे बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये. पण यावर्षी बाप्पाला निरोप देताना त्यांच्यासमोर एक वेगळीच आणि एक खूप महत्त्वाची प्रार्थना आपण ठेवली पाहिजे, ती म्हणजे शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे संकट घेऊन जा. शेतकरी निसर्गाच्या लहरीपणा सामना करणारा आपल्या देशाचा कणा असलेला शेतकरी आज अनेक संकटांना तोंड देत आहे. कधी अतिवृष्टी पिकाचं नुकसान होत आहे, तर कधी अवकाळी पाऊस आणि गारपीट, कधी दुष्काळ पडतो आणि शेतात काहीच पीक पिकत नाही. या नैसर्गिक संकटावर नियंत्रण ठेवणं त्यांच्या हातात नाही, तो फक्त आशेवर जगतो. दिवस रात्र शेतात राबवूनही त्यांच्या पदरी निराशा येते. अनेकदा कर्जाच्या ओझ्याखाली दबून जातो. बाप्पा जाताना या शेतकऱ्याच्या आयुष्यातील ही आर्थिक आणि मानसिक संकट घेऊन जा. त्यांच्या शेतात भरघोस पीक येऊ दे, त्याला त्यांच्या घामाचे योग्य मोल मिळू दे, हीच आमची प्रार्थना आहे. कष्टकरी घामाचे मोल न मिळालेले वर्ग शेतकऱ्यांप्रमाणेच कष्टकरी वर्गही आपल्या समाजात महत्त्वाचा आहे. रोजंदारीवर काम करणारे, बांधकाम मजूर, लहान सहान उद्योगधंदे करणारे, हातगाडीवर व्यवसाय करणारे, या प्रत्येकाच्या आयुष्यातही अनेक अडचणी आहेत. महागाई वाढत असताना त्यांच्या उत्पादनात वाढ होत नाही. कधी कधी कामाच कामच मिळत नाही आणि मग कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहतो. त्यांच्या कष्टाला योग्य तो न्याय मिळत नाही. बाप्पा, या कष्टकऱ्यांच्या आयुष्यातील निश्चितता आणि आर्थिक तंगी तू दूर कर. त्यांना नियमित काम मिळू दे, त्यांच्या कुटुंबाला पुरेसं अन्न मिळू दे, हीच आमची तुझ्याकडे आहे, आमची तुझ्याकडे मागणी आहे. बाप्पा, तू सर्वांचा विघ्नहर्ता आहेस. गणपती बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो. तो आपल्या भक्तांची संकट दूर करतो, त्याच्या आयुष्यातील अडचणींवर मात करण्याची शक्ती देतो. आज या देशातील शेतकरी आणि कष्टकरी दोघेही संकटात आहेत. त्यांचे दुःख आणि वेदना दूर करण्याची शक्ती फक्त तुझ्यामध्येच आहे. बाप्पा, जेव्हा तू आपल्या गावी परतशील तेव्हा या कोट्यावधी शेतकरी आणि कष्टकऱ्यांची दुःख, त्यांचे कष्ट, त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट तुझ्यासोबत घेऊन जा. त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद आणि समाधान येऊन दे. गणेशोत्सवाचा हा काळ आपल्याला एक शिकवतो, शिकवण देतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन समाजातील दुर्बळ घटकांना आधार दिला पाहिजे, त्यांची मदत केली पाहिजे. बाप्पाला निरोप देताना आपण ही प्रार्थना मनापासून करूया. पुढील काही वर्षात जेव्हा तू येशील तेव्हा शेतकरी आणि कष्टकरी आनंदी आणि समाधानी असतील. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा प्रकारच्या घोषणा देत माजी जिल्हा परिषद सदस्या काँग्रेस नेत्या वासंतीताई मंगरोले यांचा हा गणपती बाप्पांचा बैलबंडीवरून काढली त्यांनी विसर्जन मिरवणूक अनोखा उपक्रम आहे. कर्जमुक्तीसाठी काँग्रेस नेत्या वासंतीताई मंगरोळे यांचा अनोखा हा उपक्रम पाहायला मिळाला. यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
आणि आपण बघतो आहोत की पारंपरिक पद्धतीने आणि जुन्या पद्धतीने बैलगाडीवर अ, गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या विसर्जन मिरवणूकमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मंगरोळे या सुद्धा सामील झालेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. मॅडम, आज गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणूक आपण भव्य काढलेली आहे आणि संकट चतुर्थी आहे आणि प्रत्येक घरातील आज गणपतीची विसर्जन निघत आहे. परंतु आज इतक्या मोठ्या म्हणजे पारंपरिक पद्धतीने आज बैलगाडीवर आपण विसर्जन मिरवणूक काढलेली आहे आणि अ, जे आपल्याला स- स- वारकरी संप्रदाय हे सुद्धा लोक इथं आलेले आहेत. काय सांगाल या संदर्भात, आज बाप्पाची मिरवणूक भव्य निघत आहे?
नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हा हतबल झालेला आहे. पावसाच्या अवकाळी पावसामुळे शेतमजूर शेतमजूर मिळत शेतमजुरी मिळत नाहीये. पावसामुळे पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमुळे घरोघरी एक दीप ला- लागावा, ज्ञानाचा दीप लागावा आणि सगळीकडे जागरूकता निर्माण व्हावी की कसंही करून आमचा सातबारा कोरा करा, आमचं कर्ज माफ करा, हे सरकारकडे आम्हाला मान्य क- अं, मागणी करायची आहे. त्यामुळे आज ह्या बैला बैलबंडीवर गणपती बाप्पाचं विसर्जन काढलेलं आहे आणि जनतेला एक आव्हान दिलेलं आहे की आपण सुद्धा सज्ज राहा, कारण की नैसर्गिक आपत्तीला कोणाचाच इलाज नसतो. या याकरता आपण सर्वांनी सज्ज व्हावे आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावे ही बाप्पाचरणी प्रार्थना आज ही भव्य मिरवणूक काढलेली आहे.
म्हणजे शास- शासनाच्या लक्षात आणून द्यासाठी शेतकरी कर्जमाफी व्हावी आणि शेतकऱ्यांचा कुठेतरी पूर्णतः माफ व्हावी यासाठी आपण लक्ष केंद्रित करण्यासाठी बैलगाडीवर.
हो, ल- जनतेचं लक्ष केंद्रित करण्यासाठीच मी आज ही भव्य दिव्य मिरवणूक काढलेली आहे. जनता ही गरीब आहे, गोरगरीब मजूर आहे, त्यांना कळत नाही कसा न्याय मागावा, म्हणून एक जनतेमध्ये चंचलता निर्माण व्हावी, एक जागरूकता निर्माण व्हावी याकरता आज बैल जोडीवर गणपती विसर्जनाचा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.